तर या ठिकाणी आल्याच्या नंतर सगळ्यात महत्वाचं जमीन बघा तुम्ही, खडकाळ जमीन आहे एकदम. अशा जमिनीवर सुद्धा खूप चांगलं मकाचं पीक आलंय, म्हणजे खूप चांगलं वाण आहे. म्हणून खास करून हे शेतकऱ्यांनी अनुभव सांगितला, आतापर्यंत असं आलं नव्हतं. त्यांना मी विचारल्याच्या नंतर ते म्हणले खूप जोरात वाण आलंय, म्हणजे चांगलं आलंय आणि विशेष म्हणजे हलकी जमीन आहे. आणि दाणे सुद्धा ते मला सांगितले, काउंट केले त्यांनी, मोजले दाणे, 700 दाणे आहेत. आणि याच्या ज्या लाईन आहेत ना ते 18, 19, 20 आहेत. मी देखील मोजल्या, 16, 17, 18, 19, 20 या लाईन आहेत. आणि त्याच्यावरून म्हणजे तुम्हाला एक सांगतो, लेकराचे पाय जसे पाळण्यात दिसतात तसं हे पीक आलेलं आपल्याला लगेच कळतंय. म्हणून हे याच्यात काही येत नाही. खूप चांगलं मकाचं पीक आलंय, म्हणजे खूप चांगलं वाण आहे. म्हणून खास करून हे शेतकऱ्यांनी अनुभव सांगितला, आतापर्यंत असं आलं नव्हतं. त्यांना मी विचारल्याच्या नंतर ते म्हणले खूप जोरात वाण आलंय, म्हणजे चांगलं आलंय आणि विशेष म्हणजे हलकी जमीन आहे. आणि दाणे सुद्धा ते मला सांगितले, काउंट केले त्यांनी, मोजले दाणे, 700 दाणे आहेत. आणि याच्या ज्या लाईन आहेत ना ते 18, 19, 20 आहेत. मी देखील मोजल्या, 16, 17, 18, 19, 20 या लाईन आहेत. आणि त्याच्यावरून म्हणजे तुम्हाला एक सांगतो, लेकराचे पाय जसे पाळण्यात दिसतात तसं हे पीक आलेलं आपल्याला लगेच कळतंय. म्हणून हे याच्यात काही येत नाही.